नमस्कार, मी Doctor Manjiri Valsangkar, director, Bhide hospital test tube baby centre, Navi Peth, Pune. आज आपण बघूया की नॅचरल सायकल I V F हे आता अत्याधुनिक अ, बरंच प्रचलित आपण ऐकतोय की आता नॅचरली I V F करता येतं का स्टिम्युलेटेड सायकल I V F, म्हणजे I V F injection देऊन I V F करणं, ह्यामध्ये नेमकं कुठलं उजवं आहे आणि कुठलं आम्ही प्रिफर करतो. आता जेव्हा आपण I V F करतो, नैसर्गिकदृष्ट्या जेव्हा बाळ राहत नाही आणि कृत्रिमरित्या ज्या वेळेला आपण मशीनमध्ये बाळ करून प्रयत्न करतो त्याला I V F किंवा टेस्ट ट्यूब बेबी असं म्हणायचं. हे दोन पद्धतीने करता येतं. इंजेक्शन देऊन, जी बारा ते पंधरा दिवस इंजेक्शन देऊन ज्या महिन्यामध्ये ती जी काय बीजांड आहेत ती सगळी वाढवली जातात, ह्याला स्टिम्युलेटेड I V F म्हणायचं. किंवा नॅचरल सायकल म्हणजे पाळीच्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशीपासून नॉर्मली सुद्धा जे एक स्त्रीबीज तयार होतं ते एकच अंड वाढवून ते भूल देऊन बाहेर काढून एक एक अंड्याचं दर महिन्याला बाळ बनवायचं. ह्यापैकी नेमकं कुठलं चांगलं? नाही, ह्याचं अगदी सरळ उत्तर आहे की स्टिम्युलेटेड I V F. आता जर नैसर्गिकदृष्ट्या आपण एकच अंड वाढवतो, त्यावेळेला भूल देऊन अंड बाहेर काढलं आणि जर ते एम टू नसेल, म्हणजे बाळ होण्याजोगीचं कार्यक्षमतेचं अंड नसेल, तर हे अख्खं सायकल वाया जातं. सायकल कॅन्सलेशन रेट्स हे नॅचरल सायकलमध्ये खूप जास्ती असतात. पेशंट तीन ते सहा महिने दर महिन्याला भूल देऊन अंड काढून बघण्यापेक्षा एकदाच चांगला डोस देऊन चार सहा अंडी काढून त्यामध्ये जे उत्तम बाळ आहे ते बनवून आपल्याला फ्रोझन एम्ब्रिओ ट्रान्सफर जर केलं तर सक्सेस रेट सत्तर ते ऐंशी टक्के पर्यंत मिळू शकतो. त्यामुळे नॅचरल सायकल का स्टिम्युलेटेड I V F, तर ह्याचं उत्तर as a test tube baby specialist, stimulated I V F हे नॅचरल सायकलपेक्षा नक्कीच सक्सेस रेट पण चांगले आहे, लवकर होतं आणि कॅन्सलेशन रेट्स हे खूपच कमी असतात. धन्यवाद.